तर गाभाऱ्यातील मल्लशेट्टीची सुंदर कोरीव मूर्ती सुद्धा मंदिराबाजूस जाधववाड्यालगत बेवारशी पडलेली आहे. या मंदिराची दुरुस्ती इसवी सन दोन हजार आठ मध्ये सुरू झालेली आहे. या मंदिराचा उल्लेख शिलालेखात आहे, पण तो शिलालेख सध्या उपलब्ध नाही. शिलालेखात संवत शक अकराशे अठ्ठावीस असा उल्लेख आहे. विक्रम संवत अकराशे अठ्ठावीस धरला तर इसवी सन दहाशे एकाहत्तर येतो. शालिवाहन शक अकराशे अठ्ठावीस धरला तर इसवी सन बाराशे सहा येतो. महावीर संवत अकराशे अठ्ठावीस धरला तर इसवी सन सहाशे एक येतो. इतिहासकार व शिलालेख तज्ज्ञांनी शालिवाहन शक गृहीत धरला आहे. मंदिर स्मारक जैनांचे असल्याने मी महावीर संवत गृहीत धरला आहे. आणि जर तोच खरा असेल तर हा शिलालेख महाराष्ट्रातील आद्य मराठी शिलालेख ठरेल. शिवाय जे आद्य शिलालेख आहेत त्यातील मजकूरही त्याच्याप्रमाणे थोडाच आहे.
या मल्लसेठी स्मारकाच्या मागे अंदाजे दीडशे मीटर अंतरावर हे पद्मावती देवीचे पूर्वाभिमुखी मंदिर आहे. या मंदिराचे आवारात शिरच्छेद झालेले नंदी, सहा वीरगळ, तीन भग्न शिवलिंगे असून चेहरा फुटलेली दाढीधारी भक्त मूर्ती असून डावीकडे एक चतुर्हस्त मूर्ती आहे.
हे मंदिर पूर्णपणे पडून गेलेले असून फक्त गाभारा अंतराळ शिल्लक आहे. अंतराळालगत दोन बाजूस दोन गणपती आहेत. गाभाऱ्यावरील गणेशपट्टी कोरी आहे. गाभाऱ्यातील पाणी बाहेर जाण्याची सोय नाही. गाभाऱ्यात व्यासपीठ व आसन नाही. गाभाऱ्यात तीन नाग, तीन गणपती, तीन उभ्या व दोन बसलेल्या देवी, एक मुख्य देवी अशा मूर्ती असून त्यांची उंची सरासरी तीस सेंटीमीटर आहे. सर्व मूर्ती सुट्ट्या आहेत. कदाचित हे मंदिर ही सती स्मारक मल्लशेट्टी स्मारकाप्रमाणे जैन मंदिर असावे, कारण कोणतीही मूर्ती पक्की बसवलेली नाही, तीसाठी आसन नाही व पाणी बाहेर जाण्याची सोयही नाही.
मल्लसेठी स्मारकाच्या पश्चिमेस शंभर मीटर अंतरावर वीरशैव मठ आहे. हा मठ बरीच वर्षे वेळापूर सारखाच उपेक्षित होता. या गादीचा दृष्टांत जामखेड खर्डा येथील गुरु मुक्तेश्वर यांना झाला व त्यांनी शोध घेत वेळापुरात येऊन हा मठ पाहिला व इसवी सन एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये या मठाचा जीर्णोद्धार केला.
या उत्तराभिमुख मठात तीन समाध्या आहेत. या मठातील गुरूंना मुक्तेश्वर शिवाचार्य, सदाशिव शिवाचार्य, नागनाथ शिवाचार्य अशी नावे एकानंतर एक येत राहतात. सध्या मुक्तेश्वर शिवाचार्य आहेत. या मठाच्या बार्शी, कुर्डू व टेंभुर्णी येथे शाखा आहेत. येथे नवरात्र, गुरुपौर्णिमा, रेणुकाचार्य जयंती, फाल्गुन शुद्ध त्रयोदशी हे उत्सव व श्रावणात अनुष्ठान केले जाते.
वेळापूर येथील बस स्थानकामागे लगेचच तांबडा मारुतीचे पश्चिमाभिमुख मंदिर आहे. सव्वा मीटर उंचीच्या चौतऱ्यावर हे औरस चौरस मंदिर आहे. चौतऱ्यावरूनच प्रदक्षिणेची सोय आहे. या मंदिरात कासव प्रतिमा आहे. दीड मीटर उंचीच्या मारुतीच्या मुख्य मूर्तीबरोबरच एक गणपती, एक गरुड पुरुषाकृती, एक नागजोड व एक शिवलिंग आहे. तसेच त्यांच्या समोर चौकोनी शिवलिंगावर चंद्र, सूर्य, शिवलिंग, नंदी, पादुका यांची उठावदार चित्रे आहेत. हा उठाव पाच ते दहा सेंटीमीटर आहे. मंदिरावर अर्पण पत्रिका नाही. समोरील बाजूवर सिंहाची दोन उठावदार अशी चित्रे आहेत.
या मारुती मंदिरासमोरच एक लहान पूर्वाभिमुख मंदिर आहे. एक पॉईंट दहा मीटर उंचीच्या चौथऱ्यावर दोन पॉईंट सतरा वर्ग मीटर मापाचे व पावणे दोन मीटर उंचीचे हे मंदिर गणपतीस अर्पण केलेले आहे. मंदिरात सुट्टे शिवलिंग आहे. वेळापुरातील केवळ याच मंदिराला उत्तरेकडे पाणी बाहेर जाण्याजागी गोमुख आहे, ते फुटून गेले आहे. या मंदिराखालून बुरुजांच्या आत जाणारे भुयार असावे.
या तांबडा मारुती मंदिरासमोरच चौथ्या शतकातील गावाच्या वेशीचे बुरुज आहेत. मूर्ती संग्रहालयापासून या बुरुजापर्यंत पूर्ण गावाला तटबंदी होती, ती मधील थोडीफार शिल्लक आहे. या जुन्या गावावरच उत्खनन न करता नवी व अनियमित अशी वस्ती झाली आहे. या चौथ्या शतकातील गावाच्या मध्यभागी पडकी मशीद आहे. ही मशीद एकोणीसशे अठ्ठावन्नच्या दरम्यान पडली, तेव्हापासून येथे धार्मिक विधी होत नाहीत. या मशिदीमागेच पूर्वाभिमुखी सात खनी ओवरी व लगतच कल्लेश्वराची दोन उत्तराभिमुख मंदिरे आहेत. ही मंदिरे एक पॉईंट आठ मीटर वर्गमापाची आहेत. ही दोन्ही मंदिरे गणपतीस अर्पण केली आहेत. गणपतीच्या कोरीव कामावरून ही मंदिरे चौथ्या शतकातील असावीत.
या मंदिरा शेजारील एक गणपती, दोन शिवलिंगे, एक नंदी व एक नवे शिवलिंग घेऊन शेजारीच एक लहान मंदिर बांधले आहे. त्यास कल्लेश्वर मंदिर हे नाव दिले आहे.
ही लहान मंदिरे असल्यामुळे कदाचित समाधी मंदिरेही असावीत व येथे वारंवार विविध उत्सव होत असावेत, त्यासाठी ओवरी असावी, कारण ही मंदिरे वेळापूरमधील सर्वात लहान मंदिरे आहेत, त्या मानाने ओवरी मोठी आहे.
कल्लेश्वर मंदिराच्या सात खनी ओवरीत मूळ दरवेशी या भटक्या समाजाने काही दिवसासाठी आसरा घेतला व एकोणीसशे बासष्ट दरम्यान येथे कायमचा आसरा घेतला आहे. येथे राहून त्यांनी पूर्ण ओवरी धुळाने काळी केली आहे. मध्ये भिंत घालून दोघा भावात वाटणीही केली आहे. दोन्ही मंदिरातील शिवलिंगावर गोवऱ्या, सरपण, कडबा रचून ते ठेवत आहेत. शासनामार्फत इंदिरा आवासतर्फे त्यांना पर्यायी जागा व घरे बांधून द्यावीत व ही मंदिरे खुली व स्वच्छ करावीत. या कल्लेश्वर मंदिरापासून मशिदीकडे जाऊन दक्षिणेकडे वळल्यास ओढ्याच्या उत्तरेस लगतच वाटेश्वराचे पूर्वाभिमुख मंदिर आहे. तीन खनी ओवरी व एक खनी गाभारा आहे. हे मंदिर गणपतीला अर्पण केले आहे. गाभाऱ्यात तळाशी शिवलिंग आहे व वर कोनाड्यात गणपती आहे. ओवरीच्या दोन्ही बाजू नव्याने बांधून बंद केल्या आहेत व लोखंडी दरवाजाही बसवला आहे. या मंदिरालगत उत्तरेला महाड पंढरपूर रस्ता होता व दक्षिणेकडे मंदिर व ओढ्याच्या मध्ये वर्तुळाकृती बांधीव विहीर होती. सध्या ती विस्कळीत झाली आहे. या मंदिरामागे दोन मीटर उंच ओटा व त्यावर मोठा वटवृक्ष आहे. ज्या आरती या मंदिरालगत मुबलक पाण्याची विहीर होती त्या आरती अर्धनारी नटेश्वर मंदिर व त्याच्या आवारातील मोठी बारव त्या काळी नसावी, म्हणून हे मंदिर इसवी सन तेराशेच्या अगोदरचे असावे.
या मंदिरामागेच पश्चिमेस पूर्वाभिमुखी खंडोबाचे मंदिर आहे. समोर आठ पॉईंट पासष्ट मीटर लांबीची ओवरी व त्यामागेच लगेचच तीन गाभारे असे त्याचे स्वरूप आहे. कोणत्याही गाभाऱ्याच्या द्वारावर अर्पण पत्रिका नाही.
दक्षिणेकडील गाभाऱ्यात मल्हारी व म्हाळसा यांच्या काळ्या पाषाणातील सुबक घडीव मूर्ती अर्धा मीटर उंचीच्या आहेत. मधल्या गाभाऱ्यात आंधळी मलवडी तालुका माण जिल्हा सातारा येथील ज्योतिबाबांची समाधी आहे. उत्तरेकडील गाभाऱ्याचे प्रवेशद्वार अरुंद व एका बाजूस आहे. ती समोर नंतर विटाचे बांधकाम केले आहे. समोर एक दीपमाळ आहे. उत्तरेकडे तीन नागमूर्ती आहेत.
या मंदिराचे आवारात आता नव्याने विविध उत्सव होत असल्याने सभा मंडपाचे बांधकाम इसवी सन दोन हजार सात सालापासून सुरू आहे. हे मंदिर ज्योतिबाबाचे समाधी वेळेस साधारणतः सतराशे एकोणऐंशी मध्ये बांधलेले असावे. या मंदिरामागे पोलीस स्टेशन लगत इंदापूर अकलूज सांगोला जत रस्ता आहे. हा रस्ता ओलांडून लगेचच अर्धनारी नटेश्वर मंदिर आहे. या मंदिराचे पश्चिमेस शेती असून उत्तरेस जुना महाड पंढरपूर रस्ता होता व आळंदीहून संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी एकोणीसशे ब्याऐंशी चौऱ्याऐंशी पर्यंत या रस्त्याने जात होती. दक्षिणेस पूर्व वाहिनी ओढा आहे. मंदिराला वेस असून उत्तरेस गणपती आहे. आत एक साधी दीपमाळ आहे. बांधी ओट्यावर चाफ्याचे सुमारे साठ वर्षाचे झाड आहे. मंदिरासमोर पंधरा मीटर वर्गमापाची चौकोनी विहीर आहे. मंदिरासमोर मेघडंबरी खाली नंदी आहे. मंदिराच्या दक्षिणेस अत्यंत घडीव चौरस समाधी असून तीवर शिवलिंग आहे. ती या प्राचीन मंदिराच्या जीर्णोद्धाराचा संकल्पक श्री बाईदेव राणा याची समाधी आहे. त्याने ज्येष्ठ शके एकोणीसशे बावीस मध्ये मंदिराच्या जीर्णोद्धाराचा संकल्प सोडला. मार्गशीर्ष वद्य नवमी शके बाराशे बावीस मध्ये हे मंदिर गाभारा व सभा मंडप बांधून पूर्ण झाले, पण तत्पूर्वीच बाईदेव राणाचा मृत्यू झाला.
नंदीमागून विहिरीच्या पायऱ्यांची लगेचच सुरुवात होते. चार पायऱ्या उतरल्यानंतर उजवीकडे भिंतीतच बावीस नोव्हेंबर तेराशे पाचचा शिलालेख आहे व डावीकड भूमिगत बळीचे मंदिर आहे. या मंदिराच्या ओवरीत नागजोड व गणपतीची मूर्ती असून मूर्तीच्या दोन जागा रिकाम्या होत्या.
मला मार्च दोन हजार मध्ये सापडलेली शिवपिंडी मुखलिंग येथील रिकाम्या जागेत ठेवली आहे. ओवरीच्या पूर्वेस बारा व पश्चिमेस एक खनी अंतराळ व नंतर एक खनी गाभारा आहे. गाभाऱ्यात तळाशी वर्तुळाकृती शिवलिंग असून पाणी उत्तरेकडे बाहेर पडण्याची सोय आहे. हे शिवलिंग बाहेरच्या जमीन पातळीपेक्षा दोन मीटर खोल आहे व या मूळ मंदिरावर भाजक्या विटांची शिखरे आहेत. आणखी पायऱ्या उतरल्यावर उजवीकडे एक चौरस ओवरी आहे. ती दोन सुटी शिवलिंगे आहेत. या ओवरीवर उंच चौतरा असून वर तुळशी वृंदावन आहे.
मंदिराच्या सभामंडपाच्या दोन्ही बाजूस ओवऱ्या असून दक्षिणेकडील ओवरीत धुनी आहे, पण सध्या गोसावी नसल्याने ती बंद आहे. उत्तरेकडील ओवरीमध्ये पाच डिसेंबर तेराशेचा शिलालेख आहे. बाहेरील नंदीचे उजवे बाजूस फरशीखाली एक शिलालेख आहे, पण मंदिराची दुरुस्ती पुरातत्व खात्याकडून करताना तो फरशीखाली दोन हजार सात साली बुजला गेला. सभागृहात मध्यभागी बाहेरील नंदी एवढाच नंदी आहे. डावे उजवे बाजूस व पुढे असे तीन अंतराळ आहेत. त्या पलीकडील डाव्या गाभाऱ्यात पूर्वाभिमुखी अर्धी पिंडी असून पाणी गाभाऱ्यातून पूर्वेकडे बाहेर पडण्याची सोय होती. नंतर इसवी सन तेराशे पाच मध्ये मंदिराचा विस्तार करताना ती बुजून गेली असावी. या गाभाऱ्याच्या भिंतीला व छताला वीरगळ वापरलेले आहेत. उत्तरेकडील गाभारा शेजघर म्हणून वापरला जातो. या दोन्ही गाभाऱ्याच्या प्रवेशद्वारावर कसलीच अर्पण पत्रिका नाही.
सभामंडपात भिंतीतच कपाटासारख्या सहा जागा असून त्यात दुर्गा, अष्टभुजा, अंबिका, कालीमाता, दोन गणपती आहेत. पैकी एकास सोंड नाही.
दक्षिण भिंतीत ब्रह्मानी, माहेश्वरी, कौमारी, वैष्णवी, वाराही, इंद्राणी व चामुंडा या सप्तमातृका व वीरभद्र व गणपती आहेत. पुढील अंतराळानंतर गर्भगृहाचे प्रवेशद्वार आहे. हे मंदिर गजलक्ष्मीस अर्पण केले आहे. गाभाऱ्यात मध्यभागी चौकोनी शिवलिंगावर एक पॉईंट पंधरा मीटर उंच, पासष्ट सेंटीमीटर रुंद व वीस सेंटीमीटर जाड अशी शिवपार्वतीची अतिशय गुळगुळीत मूर्ती आहे. सर्वात वर कीर्तिमुख आहे. कीर्तिमुखापासून शंकर पार्वतीच्या डोक्यापर्यंत अष्टगण, ब्रह्मदेव व विष्णू आहेत. शंकराच्या पायाजवळ उत्तराभिमुख बसलेला नंदी, ब्रह्मदेव राण्याची मूर्ती व या मंदिराच्या जीर्णोद्धाराचा संकल्पक मृत बाईदेव राणा याचा अस्थिपंजर आहे. पार्वतीच्या पायाजवळ बसलेला गणपती, उभी सरस्वती व पाल किंवा उंदीर आहे. शंकराची मूर्ती चतुरहस्त असून डावा एक हात पार्वतीच्या कमरेवर आहे, तर दुसऱ्या हातात पंचफणी नाग असून तो पार्वतीच्या विपुल बांधीव व अत्यंत कोरीव केश संभारावर धरलेला आहे. उजव्या एका हातात त्रिशूळ असून दुसरा हात आशीर्वादात्मक समोर धरला आहे. या हाताच्या अंगठ्यात जपमाळ आहे. या हाताचा अंगठा व त्रिशूळधारी हाताची अनामिका व करंगुली भग्न झालेली आहे.
पार्वती द्विहस्त असून डाव्या हातात पाश आहे व उजवा हात शंकराच्या उजव्या खांद्यावर ठेवलेला आहे. शंकर दोन्ही पायावर उभा असला तरी तो डाव्या पायावर रेलला आहे व उजवा पाय किंचित सैल सोडला आहे.
पार्वती डाव्या पायावर देहुडाचरण मुद्रेत उभी आहे.
उजव्या उघड्या पायावर एक चक्र असल्याने या गावास एकचक्रनगर म्हणत अशी वदंता आहे. पांडव बकासूर हे पाच हजार वर्षापूर्वीचे व हे गाव सोळाशे वर्षापूर्वीचे. शंकर पार्वतीची मूर्ती पूर्णपणे अनावृत असून सालंकृत आहे. दोघांच्याही अंगावर अत्यंत कोरीव असे अलंकार आहेत. शंकरास कपाळपट्टीसारखा अलंकार असून वर उंचीपर्यंत गेलेल्या जटा नागालंकाराने बांधलेल्या आहेत. हा नाग वेळापुरातील सर्वात लहान नाग आहे. जटेत चंद्रसूर्य आहेत. ही मूर्ती सोमवार मार्गशीर्ष शुद्ध पंचमी शके बाराशे सत्तावीस बावीस नोव्हेंबर तेराशे पाच रोजी बसवलेली असावी.
सांगली जिल्ह्यात कराडपासून एकवीस किलोमीटर अंतरावर कृष्णाकाठी कोळे नृसिंहपूर गाव आहे. येथील नरसिंह मूर्ती व ही नटेश्वराची मूर्ती यामध्ये फार साम्य आहे. कीर्तिमुख, प्रभावळ, दोन बाजूस खांबाकृती, पायाजवळ दोन बाजूस लहान उपमूर्ती अशी सारखीच रचना आहे.